एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने लोकसभा निवडणुकीसाठी काही उमेदवारांच्या नावाची घोषणा झाली. यात Raver LokSabha मतदारसंघातून श्रीराम पाटील यांचं नाव जाहीर करण्यात आलं. जळगाव जिल्हा आणि रावेर तालुक्यासाठी पाटील यांचं नाव तसं नवीन नाहीये, मात्र त्यांचं नाव जाहीर होताच हेच पाटील नेमके आहेत तरी कोण याबाबत चर्चा सुरू झाल्या. त्यावेळी पाटील यांच्या रिझ्युमेवरती राजकीय अनुभव होता तो अवघ्या 2च महिन्यांचा आणि तेव्हाच इथं वाटलं की भाजपच्या उमेदवारासाठी आता ही लढाई वन साइड असणार आहे. पण प्रचाराचा शेवटचा टप्पा होईपर्यंत श्रीराम पाटील कोण याचं उत्तर त्यांनी स्वतः आपल्या कामातून आणि प्रचारातून दिलं. त्यामुळे मतदान झाल्यानंतर रावेर मतदारसंघाच्या सोप्या वाटणाऱ्या पेपरचं भाजपला आता टेन्शन आल्याचं दिसून येते. तर नेमकं भाजपला कशाचं टेन्शन आले तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. श्रीराम पाटील हे मूळचे उद्योजक आहेत. साईराम इरिगेशन आणि सीका ई दुचाकी निर्मित उद्योग समूहाचे ते सर्वेसर्वा आहेत. रावेरमध्ये Shriram auto centre, Shriram Microvision academy, Shriram Agroplast उद्योग समूह असा त्यांचा पसार आहे. याशिवाय श्रीराम फाउंडेशनच्या माध्यमातून ते सामाजिक कामातही सक्रिय होते. अनेक उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्त्यांसारखंच त्यांनाही काही दिवसांपूर्वी राजकारणात सक्रिय होण्याची इच्छा झाली होती आणि अखेरीस फेब्रुवारीमध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. सुरुवातीला ते भाजपकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, मात्र रक्षा खडसेंनाच भाजपने पुन्हा संधी दिल्याने पाटील हे नाराज झाले आणि त्यांनी बंडखोरीची तयारी सुरू केली. ते अपक्ष निवडणूक लढवण्याच्या सुद्धा मूडमध्ये होते. त्याच वेळेस रावेरमध्ये योग्य उमेदवारासाठी शरद पवारांकडून चाचपणी सुरू होती. भुसावळचे माजी आमदार संतोष चौधरी, जिल्हाध्यक्ष रवींद्र पाटील आणि विनोद सोनवणे यांची नावं त्यावेळेस आघाडीवर होती. मात्र हेच टायमिंग साधत पवारांनी श्रीराम पाटलांना आपल्याकडे खेचलं आणि थेट लोकसभेचीच उमेदवारी घोषित केली. खरं तर रावेर हा मतदारसंघ भाजपसाठी हक्काचा मतदारसंघ आहे. जुना जळगाव आणि एरंडोल मतदारसंघ हा 2 दशकांपासून भाजपच्याच ताब्यात होता. 2009 साली लोकसभेच्या पुनर्रचनेत एरंडोल मतदारसंघ जाऊन जळगाव हा मतदारसंघ तयार झाला आणि जळगावचा तयार झाला रावेर मतदारसंघ. मतदारसंघांची नावं बदलली, मात्र इथला निकाल काही बदलला नाही. जळगावमधून एटी नाना पाटील आणि रावेरमधून हरिभाऊ जावळे हे खासदार झाले. 2014 मध्ये भाजपने रावेरमध्ये रक्षा खडसेंच्या रूपाने नवीन चेहरा दिला आणि निकाल सुद्धा भाजपच्याच बाजूने लागला. त्यानंतर 2019 मध्ये सुद्धा रावेरमधून रक्षा खडसे आणि जळगावमधून उन्मेष पाटील यांचाच एक हाती विजय झाला. गत दोन्ही वेळी दोन्हीकडे 3 लाखांच्या मताधिक्याने विजय झाल्याने यंदा सुद्धा रावेर आणि जळगावची लढाई ही एकतर्फी वाटत होती. पण प्रचाराची सांगता जशी जशी जवळ येत होती तशी तशी ही लढाई रंगतदार झाली.
रावेरबाबत सांगायचं झालं तर रक्षा खडसे यांची उमेदवारी जाहीर होताच एकनाथ खडसे यांनी पुन्हा भाजपची दारं ठोठावली. त्यांना अद्याप पक्षात घेतलं नसलं तरीही त्यांनी सुनेचा प्रचार सुरू केला. खडसेंची मदत, लेवा पाटील समाजाची सोबत हे स्थानिक मुद्दे तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चेहरा यामुळे रक्षा खडसे याही निवडणूक सहज जिंकतील असं वाटत होतं. मात्र अखेरच्या टप्प्यात हे चित्र पूर्णपणे बदललं. श्रीराम पाटील यांनी स्वतः झंझावती प्रचाराला सुरुवात केली. शरद पवार, जयंत पाटील यांसारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या सभांचा धडाका लावला. पवारांच्या बाजूने असलेली सहानुभूतीची लाट ही पाटलांना कॅप्चर करता आल्याचं दिसून आले. रोहिणी खडसेंनी घेतलेली भूमिका, मराठा समाजाची साथ हे मुद्दे श्रीराम पाटील यांच्यासाठी प्लस ठरणार असल्याचं बोललं जाते. तर रक्षा खडसेंविरोधात 10 वर्षांची अँटी इन्कम्बन्सी विरुद्ध श्रीराम पाटील यांचा नवा चेहरा हा मुद्दा सुद्धा पाटील यांच्यासाठी जमेची बाजू ठरणार असल्याची शक्यता आहे. केळी आणि कापूस हे या भागातील प्रमुख पीक आहे. यामध्ये केळीला अल्प दर, केळी पीक विम्याचा न मिळालेला परतावा आणि प्रक्रिया उद्योगांकडे झालेलं दुर्लक्ष हे महत्त्वाचे मुद्दे श्रीराम पाटील यांनी आपल्या भाषणात बोलून दाखवलेत. त्याचवेळी हेच मुद्दे रक्षा खडसेंसाठी अडचणीचे ठरणार असल्याचं दिसून आले. तर दुसरीकडे रक्षा खडसे यांचा प्रचार हा प्रामुख्याने भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गुणगान याभोवतीच घुटमळत राहिलाय. थोडक्यात काय तर रस्त्यांसारख्या पायाभूत सुविधांची कामं झाली असली तरीही मतदारसंघातील ग्रामीण भागाला आपलंसं करण्यासाठी रक्षा खडसेंकडे फारसे प्रभावी मुद्दे नसल्याचं दिसून आलंय. आता याशिवाय या मतदारसंघातील कोणते आमदार कुणासोबत आहेत हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. रावेरचे काँग्रेसचे आमदार शिरीष चौधरी आणि मलकापूरचे काँग्रेसचे आमदार राजेश एकाडे यांची पाटलांना चांगली साथ लाभल्याचं चित्र दिसून आले. त्याचवेळी मुक्ताईनगर बोदवडमधील शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील हे अगदी शेवटच्या टप्प्यात खडसेंच्या प्रचारात उतरले. भाजप आणि शिवसेनेच्या बड्या नेत्यांनी त्यांची समजूत काढल्यानंतर याचा फटका रक्षा खडसेंना बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर चोपड्याच्या आमदार लता सोनवणे, माजी आमदार चंद्रकांत सोनवणे, भुसावळचे भाजपचे संजय सावकारे आणि जामनेरमधील आमदार गिरीश महाजन यांची मात्र रक्षा खडसेंना भक्कम साथ मिळाली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे या मतदारसंघातील जातीय समीकरणं नेमकी काय सांगतात. रावेरमध्ये मराठा, मुस्लिम आणि दलित मतांचं समीकरण गेम चेंजर ठरू शकतं. मराठा आरक्षणावरून भाजपबद्दल दिसून येणारी नाराजी आणि श्रीराम पाटील यांचा मराठा चेहरा ही महाविकास आघाडीसाठी जमेची बाजू ठरू शकते. मुस्लिम आणि दलित समाजानेही तुतारीला साथ दिल्याचं बोललं जाते. तर दुसऱ्या बाजूला जिल्ह्यातील प्रभावी असलेले लेवा पाटील हे खडसेंसोबत असल्याचं चित्र आहे. मात्र गुजर, ओबीसी, आदिवासी कोळी आणि इतर जात समूह हे कुणाकडे झुकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच प्रत्येक मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.